पंढरपुरातील लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आज दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी अत्याधुनिक नेत्रसेवा विभागाचा शुभारंभ करण्यात आला. सौ शुभांगी व श्री रमेशराव देशमुख यांच्या शुभ हस्ते व माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार शहाजी बापू पाटील, आमदार समाधान अवताडे, आमदार अभिजित पाटील, कल्याणराव काळे, भगीरथ दादा भालके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, चंद्रकांत काका देशमुख, सुरेश देशमुख, प्रशांत भैया देशमुख, डॉक्टर सौ Manjusha Sanjay Deshmukh, doctor Sanjay Deshmukh, doctor Waykule, doctor Amarsingh Jamdade, doctor Amit Kumar Asbe, उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर दीपक धोत्रे, डॉक्टर सुडके यांच्यासह कासेगाव, पंढरपूर येथील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक व माजी आमदार शहाजी बापू पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजित रमेशराव देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर डॉक्टर संजय देशमुख यांनी आभार व्यक्त केले. पंढरीत लाईफलाईन हॉस्पिटलमधील अत्याधुनिक नेत्रसेवा विभागामध्ये मुंबई, हैदराबाद, मदुराई येथे नेत्ररोगांचे अत्याधुनिक प्रशिक्षण घेऊन आलेले प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजित देशमुख नेत्ररुग्णांसाठी 24 तास उपलब्ध असणार आहे. कार्यक्रमानंतर डॉक्टर शार्दूल संजय देशमुख व डॉक्टर विश्वजित रमेशराव देशमुख व डॉक्टर सौ मंजुषा देशमुख यांनी पंढरपूर लाईव्हशी बोलताना पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली आहे.
मी शार्दूल देशमुख. 2018पासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सगळ्या पेशंटना अविरतपणे सुविधा देतो आहे. महात्मा फुले आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना किंवा इतर इन्शुरन्स यामार्फत आपण सगळ्या पेशंटना सेवा देतो. पंढरपुरात पहिल्यांदाच न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी यासारखे डिपार्टमेंट्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू करण्यात आले. पेशंटला पंढरपूरपासून सोलापूरला किंवा पुण्याला जाण्यासाठी जो वेळ होता की ज्यामध्ये पेशंटची तब्येत खराब होत होती, पेशंटचे मृत्यू होत होते, ते आपण या हॉस्पिटल माध्यमातून टाळले. बाकी सध्या हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, मेडिसिन आणि इतर स्किनचे डॉक्टर्स, बाकी सर्व ट्रीटमेंट ऑलरेडी चालू आहेत. पण डोळ्याचे बरेच पेशंट येऊन चालू करा, आम्हाला डोळे दाखवायचे आहेत, अडचण येते आहे म्हणून मागे होते. आणि त्यामध्ये बरोबर विश्वजित त्याच काळी आपल्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याची पंढरपूरमधील पेशंटना सेवा देण्याची इच्छा होती. त्याने कॉर्निया ट्रान्सप्लांट आणि या गोष्टीमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे की जी पंढरपूरमध्ये अजून कोणी असे डॉक्टर नाही आहेत. मग आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे म्हणून त्यांनी लाईफलाईन निवडलं, म्हणून मी विश्वजितचे पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी OT वगैरे त्यांनी जसे सांगितलं, ऑपरेशन थिएटर त्यांनी जे मशीन सांगितले या सगळ्या मशीन्स वगैरे घेण्यात आल्यात.
तो आता रुजू झाला आहे, तो प्रॅक्टिस चालू करेल. तरी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गरज असेल त्या लोकांना पाठवून द्यावं ही विनंती.
आपला इथलाच कासेगावचा आहे आणि आपल्या भागामध्ये लोकांना सेवा देण्यासाठी परत आलो आहे. तसं माझं शिक्षण सगळं बाहेर झालं, म्हणजे MBBS मुंबईला झालं, खाली मदुराई चेन्नईमध्ये जे भारतातलं मोठं हॉस्पिटल आहे अरविंद I hospital, तिथं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. आणि त्यानंतर जगप्रसिद्ध LV Prasad I hospital Hyderabad, म्हणजे जगातलं एक नंबरचं डोळ्याचं हॉस्पिटल जे आहे, तिथं आपण कॉर्नियाचं म्हणजे डोळा बदलायचं, म्हणजे डोळ्याचं प्रत्यारोपण करायचं, हे पुढचं शिक्षण आपण घेऊन आलो आहे. मग हे इतकं मोठं शिकून मग आपण शहरात जायचं, लोकांना वाटतं की शहरात गेलं पाहिजे, शहरात सेवा दिली पाहिजे, म्हणजे शहरामध्ये असं कम्फर्ट झोन बनतो लोकांचा आणि नव्या पिढीचा पण. मग हे आपल्या आईवडिलांचं होतं की हे आपण सगळं कशासाठी केलं, हे कशासाठी केलं तर आपल्या लोकांना सेवा दिली पाहिजे. जे आपले हा पंढरपूर आणि ग्रामीण भाग आहे बाजूचा, त्या लोकांसाठी आपण ह्याचा उपयोग केला पाहिजे. मग त्यासाठी इथे लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय देशमुख आणि डॉक्टर मंजुषा देशमुख यांच्या मदतीने आपण इथे लाईफलाईनमध्ये सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा हे आपण चालू करत आहोत. म्हणजे आपल्या पेशंटला बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. म्हणजे काही लोकं इथले सांगलीला किंवा हैदराबाद, पुणे इकडे जाऊन ऑपरेशन वगैरे करतात, तिकडे ओपिनियन घेऊन येतात. मग जे सेवा आता आपल्याकडे इथे लाईफलाईनमध्ये आहे, बाहेर जायची काय गरज भासणार नाही. तर आपण आपल्या लाईफलाईनमध्ये अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यासोबतच किचकट जे डोळ्याचं बुबुळाचं प्रत्यारोपण सर्जरी हे आपण करणार आहोत. आणि त्याशिवाय जे मागचा पडदा, रेटिना किंवा काचबिंदूचे निदान व उपचार किंवा लहान मुलांचा तिरळेपणाचा उपचार, हे सगळं आपण माफक दरामध्ये इथं आपल्या पंढरपूर वासियांसाठी आपण चालू करत आहोत. डोळ्यामध्ये डोळा तसं पाहायला गेलं एक खूप कॉम्प्लिकेटेड पार्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपण लेझरची शस्त्रक्रिया म्हणजे आपण जे मोतीबिंदू शस्त्रक्रिया म्हणतो, हे एक 2 मिलीमीटर छेद करून हे लेझरने आपण मोतीबिंदू काढतो आणि ह्याच 2 मिलीमीटर छेदामधूनच आपण डोळ्यामध्ये लेन्स टाकतो. म्हणजे आपला डोळा जसा आहे तसाच राहतो, फक्त आपल्याला दुसऱ्या दिवशी एकदम 100% दृष्टी येते.
लाईफलाईनचं नावच सुपर स्पेशालिटी आहे. कुणाशी स्पर्धा न करता जे ह्या भागात नाही आहे ते द्यायचं ध्येय आहे आमचं. म्हणूनच आम्ही आधी इथे पहिला कार्डिओलॉजिस्ट, आत्ता एकमेव न्यूरोसर्जन आणि जॉईंट ट्रान्सप्लांट सर्जन, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आणले. डर्मॅटॉलॉजिस्ट आणला. डर्मॅटॉलॉजिस्ट जो आपला ओबेसिटी कमी करतो, मशीन्स लावून फॅट जळालं जातं. पुन्हा क्रिटिकल ऑप्स मी स्वतः बघते. जे पेशंट 20-20, 25-25 हॉस्पिटलला घेतले जात नाही ते पेशंट एक मेंदूचा रक्तस्राव असतो, मेंदूचा डॉक्टर बघतो, हार्ट प्रॉब्लेम असतो, हार्टचा डॉक्टर असतो आणि इकडं मी सीझर करते.
आणि अशा एक पेशंट 90% भरले, 80% भरलेला पेशंटसुद्धा इथं बरा केला जातो. अशा हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुपर स्पेशालिटी सुविधा असताना एक लक्षात आलं, डोळ्याच्या पेशंटसाठी थोडंसं पंढरपूर कमी पडतं आहे. पंढरपूरचे पेशंट सोलापूरला जाणं, हैदराबादला जाणं, पुण्याला जाणं हे संख्या जास्त आहे आणि ते बऱ्यापैकी वृद्ध पेशंट असतात. मग त्या पेशंटनी माझ्याकडे मागणी केली होती. मग म्हणूनच मग आम्ही शोधात होतो, तेव्हा आम्हाला हा हिरा गवसला आणि सरांनी पण आनंदाने खेडेगावात राहायला परवा.